गरमागरम भातावर दाटसर कढी आणि त्यात बुडून मऊ झालेले चविष्ट पकोडे खूप मस्त लागतात. विशेषतः थंडीत किंवा पावसाळ्याच्या दिवसात हा साधासुधा मेनू जेवणात चव आणतो. चला बघूया कसे करायचे कढी पकोडे. हॅलो फ्रेंड्स, Kanchan Bapat रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. कढी करण्यासाठी अर्धी वाटी बेसन आणि 2-3 वाट्या घट्ट दही मिक्सरच्या भांड्यात घालू. थोडी हळद घालून मिक्सर फिरवून घेऊ. असं स्मूथ झालेलं मिश्रण पातेल्यात काढून त्यात अजून थोडंसं पाणी घालू. मिश्रण छान मिक्स करून घेऊ. दुसऱ्या पातेल्यात 1-1.5 टेबलस्पून तेल घालू. तेल तापलं की त्यात हिंग, मोहरी, जिरं, लाल मिरच्या, हिरव्या मिरच्या आणि थोडासा लसूण घालू. थोडं परतून लगेच त्यात कढीपत्ता घालू. थोडे मेथीदाणे आणि किसलेलं आलं घालू. लगेच दही आणि बेसनाचं मिश्रण घालून ढवळत राहू. हे आपल्याला चांगली उकळी येईपर्यंत ढवळायचं आहे, म्हणजे कढी न फुटता छान स्मूथ होते. हे परफेक्ट आंबटसर दही आहे. असं दही वापरलं की कढीला छान चव येते. अगदी अधमूर या दह्याची कढी करू नका, दही थोडं तरी आंबटसर पाहिजे. आपण जवळजवळ 8-10 मिनिटं कढी अधूनमधून ढवळतोय. आपण दह्यात एकूण 7-8 वाट्या पाणी घातलंय. आता कढीला उकळी आली आहे. आपण कढी दुसऱ्या गॅसवर उकळायला ठेवून पकोड्याची तयारी करूया. बाउलमध्ये 1 वाटी बेसन घालू, पाव टीस्पून ओवा, चिमूटभर हिंग, मीठ आणि थोडी हळद घालून सगळं मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालत घट्टसर पीठ भिजवून घेऊ. यावेळी पीठ छान फेटून घेऊ, म्हणजे पिठाच्या गाठी जास्तीत जास्त मोडतील. आता पीठ थोडा वेळ झाकून ठेवू, तोपर्यंत बाकीची तयारी करू. ताजी कोवळी कांदापात चिरून घेऊ. थोडी पालकची पानंही चिरून घेऊ. मिरच्या उभ्या चिरून बारीक चिरून घेऊ. आज माझ्या किचन गार्डनमध्ये ह्या भाज्या होत्या म्हणून मी या भाज्या वापरल्या. याशिवाय थोडा कढीपत्ता चिरून घालू. याचा स्वाद पकोड्यात खूप मस्त लागतो. बेसन भिजवून 15-20 मिनिटं झाली आहेत. हे बघा, पीठ असं घट्टसर आहे. पिठात थोडी कोथिंबीर घालू. चिरलेल्या भाज्या घालू. थोडा बारीक चिरलेला कांदा, लसूण आणि किसलेलं आलं घालून सगळं मिक्स करून घेऊ. यात चिमूटभर सोडा घालून मिक्स करू. एकीकडे आधीच मी तेल तापायला ठेवलं होतं, त्यात मध्यम आकाराचे पकोडे घालून घेऊ. कास्ट आयर्नच्या कढईत तेल एकदा गरम केल्यावर गॅस मध्यम ते बारीक ठेवून पकोडे छान तळले जातात. कढीत घातल्यावर पकोडे भरपूर फुगतात, त्यामुळे पकोडे खूप मोठे करू नका. अधूनमधून हलवत पकोडे असे हलक्या लालसर रंगावर तळून घ्या. असे गरम गरम पकोडे नुसते खायलाही मस्त लागतात. याच पद्धतीने आपण सगळे पकोडे तळून घेऊया. सगळे पकोडे तळून झाले आणि हे पहा, आतापर्यंत कढीही छान उकळली आहे.
कढी पकोड्याची कढी नेहमीच्या कढी इतकी पातळ नसते आणि विशेषतः पकोडे घातल्यावर ती बरीच दाटसर होते. आता उकळत्या कढीत पकोडे घालू. थोडंसं ढवळून त्यावर अर्धवट झाकण ठेवू. 2-3 मिनिटं कढीमध्ये पकोडे घालून उकळल्यावर आता कढीवर घालण्यासाठी खमंग फोडणी करू. छोट्याशा कढल्यात 2 टेबलस्पून तूप घालू. तूप तापलं की मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता आणि लाल मिरची घालून गॅस बंद करू. लगेच लाल तिखट घालू. तयार फोडणी कढी पकोड्यावर घालू. त्यावर झाकण ठेवून 2-3 मिनिटं असंच राहू देऊया. गरमागरम भातावर कढी आणि पकोडे घालू. कढी पकोडा असला की त्याबरोबर काहीच फारसं लागत नाही. आवडीप्रमाणे कढी पकोडा पोळीबरोबरही खाता येतो. कढी जसजशी थंड होईल तसतशी घट्ट होत जाते. कढी फार घट्ट आवडत नसेल तर बेसनाचं प्रमाण कमी करू शकता. एवढा कढी पकोडा 5-6 माणसांसाठी पुरेसा होतो. खूप जणांना थोडी गोडसर कढी आवडते. आवडीप्रमाणे मिठाबरोबर थोडी साखर घालू शकता. मुरलेला कढी पकोडा दुसऱ्या दिवशी खायला अजून मस्त लागतो. या रेसिपीप्रमाणे नक्की ट्राय करून बघा. आजचा हा खास व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!